नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता आपण जी HTML लिहितो त्या HTML मधले एलिमेंट्स जावास्क्रिप्टमध्ये कसे ॲक्सेस करायचे हे आपण बघूया. सो त्यासाठी आपण काय करूया, आधी आपण एक HTML लिहूया. सो एक div आहे, त्या divमध्ये एक h1 आहे. सो त्याच्यामध्ये मी लिहितो this is the heading, ठीक आहे, आणि त्याच्या खाली एक पॅराग्राफ आहे, this is the paragraph and the description of the heading. असं मी एक सिंपल इथं या ठिकाणी एक div घेतलाय, त्या div एक h1 आहे आणि एक p आहे, ठीक आहे. आता मला काय करायचंय, सपोज हा मला div जर ॲक्सेस करायचा असेल किंवा हा h1 access करायचा असेल, हा पॅराग्राफ ॲक्सेस करायचा असेल, तर याला आपल्याला काहीतरी सिलेक्टर द्यावे लागतात, ठीक आहे. सो फॉर एक्झाम्पल हा मला h1 access करायचा आहे, तर या h1 access करायचा असेल तर h1ला for example me ID देऊ शकतो. या ID देऊया आपण हेडिंग, ठीक आहे. मी काय दिलं, जे माझं हेडिंग होतं h1 त्याला मी ID दिला हेडिंग. आता जावास्क्रिप्टमध्ये मला जर हे उचलायचं असेल हा हेडिंग ID असलेला एलिमेंट, तर मी इथं काय करू शकतो, मी लिहू शकतो व्हॅर हेडिंग. आता इथला ID आणि इथलं व्हेरिएबलचं नेम एक असलं पाहिजे असं काही नाही आहे, वेगळं असलं तरी चालतं, आपल्याला समजावं म्हणून मी इथं एकच या ठिकाणी घेत आहे. इथं var heading equal to document dot get element by ID, त्याच्या ब्रॅकेटमध्ये डबल कोट्स आणि इथं ID काय आहे, हेडिंग, ठीक आहे. मी हेडिंग लिहिलं. आता जर मी इथं console.log केलं हेडिंग, तर इथं या ठिकाणी काय होतंय आपण बघूया. तर तुम्ही इथं बघू शकता की इथं माझ्याकडं कन्सोलमध्ये हा हेडिंगचा जो अख्खा एलिमेंट होता हा या ठिकाणी काय झालेला, लॉग झालेला आहे. आता इथं व्हॅरच्या ऐवजी मी कॉन्स्ट वापरू शकतो का, तर नक्कीच मी कॉन्स्ट वापरू शकतो, कारण माझा जो हेडिंग हा जो एलिमेंट आहे हा माझा कॉन्स्टंट राहणार आहे, तो काही बदलणार नाही आहे, ठीक आहे. म्हणून मी इथं व्हॅरच्या ऐवजी कॉन्स्ट वापरलं तरी चालतं. आणि जिथं जिथं व्हॅल्यू नाही बदलणार आहे, मला माहिती आहे की ह्याची व्हॅल्यू नाही बदलणार आहे, तिथं तिथं मी कॉन्स्ट वापरलं तरी चालू शकतं, ठीक आहे. आता <clears throat> suppose इथं हा एक पॅराग्राफ आहे आणि अजून एक पॅराग्राफ आहे, <clears throat> ठीक आहे. This is the second paragraph असं मी म्हटलं. आता जो ID असतो ना, हा ID पेजवरती एकच असतो, पण माझे काही आता पॅराग्राफ्स आहेत ज्याचे क्लासेस आहेत. आता क्लास हा अनेक इलेमेंटचा सेम असू शकतो. जसं की या पॅराग्राफचा क्लास let's say para नावाचा क्लास आहे, तसंच या पॅराग्राफचा पण क्लास आहे पॅरा. ठीक आहे. आता मला हे दोन्ही एलिमेंट्स हवे आहेत, तर मी कसं करू शकतो? सो मी इथं लिहितो कॉन्स्ट पॅराग्राफ्स इक्वल टू परत डॉक्युमेंट डॉट गेट. आता मगाशी होतं गेट इलेमेंट, इलेमेंट म्हणजे एक वचन, एकच इलेमेंट, कारण ID एकच असतो. हेडिंग हा जो ID आहे हा त्या पेजवरती एकाचाच असू शकतो, तो जास्त जणांचा असू शकत नाही. मात्र क्लास हा अनेक जणांचा असू शकतो. त्यामुळे क्लास ज्यावेळी आपण उचलायचे असतात त्यावेळी document dot get elements by class आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया पॅरा आणि इथं sorry get elements by class name आणि इथं console.log मध्ये पॅराग्राफ्स. ठीक आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की इथं काय झालेलं आहे, एक ऑब्जेक्टचं एक कलेक्शन आलेलं आहे. कारण पॅराग्राफ काय आहेत, दोन पॅराग्राफ आहेत, त्यामुळे एक इलेमेंट न येता दोन वेगवेगळे इलेमेंट्स आलेले आहेत. म्हणजे हा काय आलेला आहे, इथं मला हा एक ऑब्जेक्ट मिळालेला आहे, हा एक ॲरे आहे. ठीक आहे. तर ज्यावेळी आपण get elements by class name म्हणतो त्यावेळी माझे मल्टिपल एलिमेंट्स मिळतात आणि ते एका HTML collection या प्रकारच्या ऑब्जेक्टमध्ये मिळतात. वेराज हेडिंगमधनं ज्यावेळी मी एलिमेंट घेतो त्यावेळी मला ते सिंग्युलर मिळतं. आता अजून एक प्रकार आहे की ज्याने आपण मल्टिपल एलिमेंट्स आपण उचलू शकतो. आता let's say हा पॅराग्राफ इथं आहे पण याला क्लास नाही आहे फॉर एक्झाम्पल, तरी मला त्यातले काय करायचे आहे, त्यातले मला पॅराग्राफ घ्यायचे आहेत. तर सपोज कॉन्स्ट पॅराग्राफ्स 2 नावाचा एक व्हेरिएबल मिळतो, paragraphs 2 equal to document dot query selector. Query सिलेक्टरमध्ये मला काय हवंय, पॅराग्राफ हवा आहे. ठीक आहे, इथं मला काय हवा आहे, पॅराग्राफ हवा आहे. आणि मी इथं काय करतो, console.log paragraphs 2 असं करतो. आता इथं काय आपण कन्सोलमध्ये लॉगमध्ये होतंय बघूया. सो इथं मला एकच एलिमेंट मिळाला. क्वेरी सिलेक्टरने ज्यावेळी मी पॅराग्राफ घेतला त्यावेळी त्याने काय केलं, फक्त पहिला जो पॅराग्राफ त्याला सापडला तोच त्याने उचलला. पण मला दुसरा पण हवाय, मला सगळे पॅराग्राफ्स हवेत, तर ते कसं करायचं? सो क्वेरी सिलेक्टर ऑल केलं तर काय होतंय आपण बघूया.
आता क्वेरी सिलेक्टर ऑल ज्यावेळी केलं त्यावेळी तुम्ही इथं बघू शकता की मला इथं नोड लिस्ट मिळालेली आहे. बघा, प्रत्येक व्हेरिएबल जे असतं ना त्या व्हेरिएबलचा एक टाईप असतो. म्हणजे नंबर जर स्टोअर केला असेल तर नंबर असतो, स्ट्रिंग स्टोअर केले असेल तर स्ट्रिंग असतो. आपण व्हेरिएबल टाईपवर अजून बोलूयाच, पण प्रत्येकाचा प्रकार असतो, म्हणजे अक्षर वेगळे आणि अंक वेगळे आहेत. तसं व्हेरिएबलमध्ये जर तुम्ही अक्षर स्टोअर केले असतील तर त्याचा टाईप अक्षर म्हणजे स्ट्रिंग आहे, जर अंक स्टोअर केले असतील तर इंटिजर्स आहे किंवा फ्लोट आहे किंवा अजून काही आहे, नंबर्स आहे. तसंच ज्यावेळी मी get elements by class name करतो त्यावेळी मला काय मिळतो, कुठल्या टाईपचा मिळतो, तर ऑब्जेक्ट HTML collection नावाचा आपल्याला टाईप मिळतो. पण ज्यावेळी क्वेरी सिलेक्टर ऑल करतो त्यावेळी आपल्याला ऑब्जेक्ट काय मिळतो, नोड लिस्ट म्हणून मिळतो. आणि क्वेरी सिलेक्टर ऑल केलं तरच त्यातले सगळे एलिमेंट्स आपल्याला मिळू शकतात, अदरवाईज आपल्याला सगळे एलिमेंट्स मिळत नाहीत, फक्त पहिला इन्स्टन्स त्यातला मिळतो. पण सगळे जर हवे असतील तर क्वेरी सिलेक्टर ऑल असं करावं लागतं. आता फॉर एक्झाम्पल या डिव्हच्या बाहेर माझा अजून एक पॅराग्राफ आहे, त्याला आपण म्हणूया this is the third paragraph outside the div. ठीक आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की इथं माझे तीन पॅराग्राफ्स आले. ठीक आहे. पण मला जर असं हवं असेल की मला या डिव्ह मधलेच फक्त दोन पॅराग्राफ हवेत, मला हा तिसरा जो डिव्हच्या बाहेरचा आहे तो मला नकोय, तर त्या ठिकाणी मी काय करू शकतो माहिती आहे का, या डिव्हला मी एक क्लास देऊ शकतो. Let's say box नावाचा आपण त्याला एक क्लास दिला. ठीक आहे. आता जिथं मी क्वेरी सिलेक्टर ऑल करत आहे ना तिथं क्लास ज्यावेळी आपण घेतो, म्हणजे ह्या क्लासमधले मला पॅराग्राफ हवे आहेत, त्यावेळी मला क्वेरी कशी लिहावी लागते, डॉट बॉक्स. कारण क्लास ज्यावेळी आपण लिहितो त्यावेळी डॉट बॉक्स असं लिहावं लागतं, डॉट टाकावं लागतो क्लासच्या आधी आणि त्यातले पॅराग्राफ. आता त्यातले पॅराग्राफ ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळी तुम्ही इथं बघू शकता की इथं आपल्याला दोनच पॅराग्राफ मिळाले, कारण बॉक्स या क्लासमध्ये फक्त दोनच पॅराग्राफ होते ते आपल्याला मिळाले. ठीक आहे. पण आता हा तिसरा जो पॅराग्राफ आहे हा पण आपण एका डिव्ह मध्ये टाकूया फॉर एक्झाम्पल. ठीक आहे. सो हा पॅराग्राफ मी या डिव्ह मध्ये टाकला. ठीक आहे. आता ह्या डिव्हला मात्र मी काय करतो, आयडी देतो. फॉर एक्झाम्पल याचा आयडी आहे बॉक्स 2. ठीक आहे. आता बॉक्स 2 या आयडी असलेल्या डिव्ह मधले मला पॅराग्राफ काढायचे आहेत, तर मी इथं कसं करू शकतो, Const paragraphs 3 equal to document dot query selector all. हां, आता ह्याच्यामध्ये बॉक्स 2 हा ID आहे. सो ID टाकताना हॅश बॉक्स 2 लिहायचं, क्लास टाकताना डॉट बॉक्स लिहिला आपण, ID टाकताना हॅश आधी टाकायचा, हॅश बॉक्स 2 स्पेस पॅराग्राफ. आणि हा आपण काय करूया इथं console.log paragraphs 3. ठीक आहे, आता काय आपल्याला इथं आउटपुट मिळतोय तो बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता की तिसऱ्या पॅराग्राफ 3 मध्ये एक पॅराग्राफ मिळाला, वरचे पॅराग्राफ 2 मध्ये आपल्याला 2 मिळाले. पण फरक असा होता की पहिल्या क्वेरी सिलेक्टरमध्ये आपण क्लास वापरला होता म्हणून डॉट बॉक्स लिहावं लागलं, दुसऱ्या क्वेरी सिलेक्टरमधनं आपण ID मधनं उचलले त्यामुळे हॅश लिहावं लागलं. ठीक आहे, तर तीन प्रकारे तुम्ही काय करू शकता, तीन किंवा चार प्रकारे आपण इथं एलिमेंट उचलू शकतो. एक तर आहे get element by ID, element म्हटलंय कारण एकच ID असू शकतो एका नावाचा. Get elements by class name कारण मल्टिपल असू शकतात. क्वेरी सिलेक्टर जर वापरलं तर एकच एलिमेंट मिळतो जो पहिला ऑकरन्स असेल तो, मात्र क्वेरी सिलेक्टर ऑल केलं तर सगळे एलिमेंट्स आपल्याला मिळतात. आणि त्यामध्ये पण आपण क्लास कधी वापरायचा, हेडिंग कसं वापरायचं, डॉट हॅश हे आपण या ठिकाणी पाहिलं आहे. तर HTML मधनं एलिमेंट्स तुम्ही अशा प्रकारे जावास्क्रिप्टमध्ये फेच करू शकता.